नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी सिने आणि नाट्यसृष्टीतील ज्येष्ठ दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांना चौदा जून रोजी नाट्य परिषदेकडून गौरविण्यात आलं. शरद पवारांच्या हस्ते अशोक सराफ यांना नाटककार गो ब देवल स्मृतिदिन जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी राज्याचे पोलीस महासंचालक विवेक फणसाळकर उपस्थित होते. या दरम्यान अशोक सराफनी मनोगत व्यक्त करताना एक धमाल पोलिसांचा किस्सा सांगितला. अशोक सराफ म्हणाले, पुरस्कार सोहळ्यानिमित्ताने फणसाळकर साहेब भेटलेत. या जमातीने माझ्यावर जीवापाड प्रेम केलंय. कुठेही अडकलो असेल तर सोडतात, कुठे काहीही झालं तरी सोडतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्याला बरीच वर्ष झाली. एकदा मी गाडी चालवत होतो. माझ्याबरोबर आमचे डान्स मास्टर सुबल सरकार होते. ग्रँट रोडवरून स्टेलर रोड वळलो. त्यावेळी स्टेलर रोडवरून समोरून भरधाव वेगाने टॅक्सी आली. त्या टॅक्सीने एका माणसाला उडवलं. तेव्हा त्या माणसाचा खांदा फ्रॅक्चर झाला. आता काय करणार? मी खाली उतरलो. टॅक्सीवाल्याची चुकी, त्याने लेफ्ट मारून त्या माणसाला उडवलं होतं. मी त्या जखमी माणसाला माझ्या गाडीत घातलं आणि भाडिया हॉस्पिटलला घेऊन गेलो. भाडिया हॉस्पिटलमध्ये अपघाताच्या केसेस घेत नाहीत, पण त्यांनी केस घेतली, त्यातच सगळं केलं. पुढे अशोक सराफ म्हणाले, त्यावेळेला तिकडे डॉक्टर खरे होते. डॉक्टर खरे तुम्हाला माहीत असतील, उषा किरण यांचे पती. त्यांनी मला बघितलं आणि म्हणाले, तू आहेस, मी बघतो. मदत करायला कोण कोण तयार असतं बघा. काही वेळाने मी तिकडून जात होतो आणि तितक्यात पोलीस आले. पोलीस तेव्हाही माझे चाहते होते. मला म्हणाले, तुम्हाला माहिती आहे ना काय झालं, तर तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. म्हटलं, अरे बापरे, बरं चला येतो. ताडदेव पोलीस स्टेशनमध्ये दुपारी तीन वाजता मी गेलो आणि बसलो. पण यावेळी कोणी विचारेच ना. येतायत, बघतायत आणि जातायत. काही जण येतायत, हसतायत आणि जातात आहेत. कोणीही विचारलं नाही. आता काय करायचं, मी आपला बसलोय. सात वाजेपर्यंत तसा मी बसलोच होतो. मला कोणीही विचारलं नाही तुमचं काय झालंय वगैरे, असं काहीही विचारलं नाही. तेवढ्यात एक पोलीस उपनिरीक्षक होते, तिकडेच पोलीस स्टेशनजवळच राहत होते. ते आले, म्हणाले एक विनंती आहे. मी म्हटलं काय? माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे, एक वर्षाचा आहे, जरा येता का, तुमच्या हस्ते करूया. मी म्हटलं माझं काय चाललंय बघा, मी कसा बसलोय बघा, तुम्ही वाढदिवसाला कुठे बोलवताय? नाही नाही या म्हणून घेऊन गेले. मी तिकडे वाढदिवस केला, पेढा गोड वगैरे सगळं खाल्लं. म्हटलं आता तरी प्रक्रिया वेगाने होईल. नाही.
परत येऊन मी खुर्चीवर बसलो आणि माझ्याबरोबर सुबल सरकार होते. काय करावं काही कळत नव्हतं. जवळजवळ नऊ दहा वाजले असतील. पोलीस स्टेशनचे जे मुख्य होते ते ड्युटीवर कुठेतरी बाहेर गेले होते. त्यावेळेस मुंबईमध्ये कोणीतरी मोठी व्यक्ती येणार होती, त्यासाठी ते बंदोबस्तला गेले होते. ते आले आतमध्ये. पोलीस स्टेशनला लागून ताडदेवची झोपडपट्टी आहे. पाठीमागे डोंगरावर ही झोपडपट्टी आहे. जवळजवळ तीन हजार लोक पोलीस स्टेशनमध्ये आले होते. कशाला? तर अशोक सराफला बघायला. मी इथे रडतोय, मी काय करू कळत नाही म्हणून. ते पोलीस अधिकारी आले आणि त्यांनी पाहिलं तीन हजार लोक उभे आहेत खाली. ते म्हणाले, काय झालं? त्यांना वाटलं काहीतरी झालं. पण त्यांतील एक व्यक्ती म्हणाली, काही नाही, अशोक सराफ आलेत ना, ते बसलेत तिकडे, त्यांना बघायला लोक आलेत. त्यांनी चला चला निघा करत सगळ्यांना जायला सांगितलं आणि मला देखील जायला सांगितलं. असा किस्सा अशोक सराफ यांनी सांगितला. आपल्याला अशोक सराफचा हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.